ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
Madha Loksabha मतदारसंघातून भाजपकडून पुन्हा खासदार रणजितसिंह निंबाळकर यांना उमेदवारी जाहीर केल्यानंतर रणजितसिंह निंबाळकर यांनी पुन्हा महाविजयाची जोरदार तयारी सुरू केली असून मागील दोन दिवसांपासून ते मतदारसंघातील फलटण, मानखटाव तालुक्यात विविध नेत्यांच्या भेटी घेताना दिसून येत आहेत. तर काल रणजितसिंह निंबाळकर यांनी माळशिरस विधानसभा मतदारसंघाचे आमदार राम सातपुते यांच्यासह माळशिरस तालुक्यातील महायुतीमधील विविध नेते पदाधिकारी यांची भेट घेतली. काल शिवरत्न बंगल्यावर मोहिते पाटील समर्थक मोठ्या संख्येने गोळा झाल्याने निंबाळकर यांनी तेथे जाणं टाळलं असल्याची चर्चा आहे. आज टेंभुर्णी येथील आमदार संजय मामा शिंदे यांच्या फार्म हाऊसवर महायुतीमधील आमदार, घटक पक्षाचे पदाधिकारी यांची बैठक आयोजित करण्यात आली असून या बैठकीस खासदार निंबाळकर यांच्यासह आमदार बबनदादा शिंदे, आमदार Shahajibapu Patil, आमदार संजय मामा शिंदे, आमदार जयकुमार गोरे, करमाळ्याच्या रश्मी बागल, जिल्हाध्यक्ष दीपक साळुंखे, कल्याणराव काळे, भाजपचे जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार यांच्यासह माढा मतदारसंघातील महायुतीच्या घटक पक्षांचे विविध पदाधिकारी उपस्थित होते. आज टेंभुर्णी येथील महायुतीचे विविध लोकप्रतिनिधी, पदाधिकारी यांच्या प्रमुख उपस्थितीत आयोजित बैठकीत सांगोल्याचे आमदार Shahajibapu Patil हे उपस्थित राहण्यासाठी आले असून माध्यमांशी बोलताना त्यांनी यावेळी रणजितसिंह निंबाळकर हे दोन लाख मतांनी विजयी होतील असा विश्वास व्यक्त केला आहे.
गटाची बैठक अकलूजमध्ये झालेली आहे. त्यानंतर आज तातडीनं खासदार निंबाळकर यांची बैठक या ठिकाणी होते. किती आमदार या बैठकीला उपस्थित राहणार आहेत?
ही बैठक तातडीनं त्यांची झाली म्हणून आमची होती अशातला काय भाग नाही. ही बैठक बैठक चार दिवसापूर्वी ठरलेली होती. काल मोहिते पाटलांच्या बंगल्यावर ब बैठक झाली. ते इच्छुक होते उमेदवारीसाठी आणि उमेदवारी मिळाली नाही. त्यानंतर ते पक्षश्रेष्ठीकर अजून काय त्यांच्यासाठी वेगळी मागणी करू शकतात, त्यासाठी ते एकत्र बसले असतील.
आजच्या बैठकीला माढा लोकसभेतील किती आमदार उपस्थित राहतील?
आजच्या बैठकीला Madha Loksabha मतदारसंघातील चार आमदार उपस्थित राहतील.
बापू, काल नाराजीचा सूर होता, माढा निंबाळकर पाडा अशा घोषणा पण देण्यात आल्या.
नाराजीचं कारण काय माहीत आहे? काय नाराजीचं कारण असू शकतं?
काय
नाराजी उमेदवारी एखादी जाहीर झाल्यानंतर इच्छुक गट असतो तो नाराज होतच असतो, पण हळूहळू ही नाराजी संपत असते आणि सर्वजण मिळून कामाला लागतात.
सिंचनाचे बरेच प्रश्न
शरद पवार डाव साधतील का ह्याच्यामध्ये? ही जी नाराजी आहे, शरद पवारांना डाव साधायला संधी मिळते का?
पवार साहेब यात डाव साधतील न साधतील हे मला माहीत नाही, पण पवार साहेबांच्या नादाला ह्यात सात तालुक्यात आता कोणच लागेल मला वाटत नाही.
वरिष्ठांना लक्ष घालावं लागेल का महायुतीचे?
सिंचनाचे बरेच प्रश्न या मतदारसंघातले निंबाळकरांनी मार्गी लावलेले आहेत. त्यामुळे साधारणतः किती मताधिक्याने निंबाळकरांचा विजय अपेक्षित आहे?
निंबाळकरांनी सिंचनाचे, रस्त्याचे आणि विजेचे तिन्ही प्रश्न चांगल्या पद्धतीनं हाताळलेले आहेत. त्यांच्यावर तरुण वर्ग हा आकर्षित आहे आणि त्यामुळं निंबाळकर यावेळी दोन लाखाच्या वरून निवडून येतील.
गिरीश महाजन आले होते काल ते.
गाठी चालत राहणार आहेत. मोहिते पाटील सध्या आता उमेदवारी मिळाली नाही, नाराज आहेत, त्यांचं काय म्हणणं आहे ऐकून घेणार, त्यांना अजूनही काय वेगळं संधी देता येते ह्याची चर्चा होऊ शकते, तशी झाली बी असेल.
बापू, निंबाळकरांच्या नावांना विरोध होता तरी देखील त्यांना दुसऱ्यांदा उमेदवारी दिली.
मोहिते पाटील तुतारी घेतील का?
निंबाळकरांच्या नावाला विरोधच नव्हता, फक्त काही एक एका दोन माणसा विरोध विरोध समजू नका. ही भारतीय जनता पार्टी आहे, त्यांनी संपूर्ण सहा तालुक्याचा सर्वे केलेला आहे आणि त्या सर्वेनुसार आणि कामानुसार मेरिटनुसार निंबाळकरांना उमेदवारी मिळालेली असावी असं मला वाटतं. आमची Shivsena त्यांच्या पाठीशी आहे.
निंबाळ.